जालना जिल्हा विशेष शाखेने मोठी कारवाई करत दोन बांगलादेशी नागरिकांना पश्चिम बंगालमार्गे बांगलादेशात निर्वासित केला. सदर कारवाई दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी पार पाडण्यात आली. निर्वासित करण्यात आलेल्या बांगलादेशी नागरिकांची नावं: इमदार हुसेन मोहम्मद अली अहमद उर्फ सिपॉन, वय वर्ष 26, हुमायून कबीर मोहम्मद अली अहमद, वय वर्ष 40. हे दोघेही विनापरवाना बेकायदेशीररित्या भारतात प्रवेश करून पोलीस ठाणे पारध हद्दीत वास्तव करत होते. या प्रकरणी दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी पोलीस ठाणे पारध येथे गुन्हा क्रमांक 257/2024 अंतर्गत पारपत्र भारतात प्रवेश नियम 1950चे कलम 3 व 6 तसेच परकीय नागरिक कायदा 1946चे कलम 3(1) व 14 आणि भारतीय न्यायसंहिता कलम 317, 336, 338, 340, 3(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. तपासांती दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं असून माननीय न्यायालयाने दोनही आरोपींना 1 वर्षाची शिक्षा व प्रत्येकी 2500 रुपयांचा दंड ठोठावला. नमूद शिक्षा पूर्ण झाल्यानंतर परकीय नागरिक कायदा 1946 अंतर्गत केंद्र सरकारमार्फत बांगलादेश दूतावासाशी आवश्यक पत्रव्यवहार करून दोनही आरोपींना 119वी बटालियन सीमा सुरक्षा दल BSF यांच्या सहकार्याने वैष्णबनगर 16 माईल पोलीस ठाणे वैष्णबनगर जिल्हा मालदा पश्चिम बंगाल येथे 28 डिसेंबर 2025 रोजी हस्तांतरित करण्यात आला. ही संपूर्ण कारवाई माननीय श्री अजयकुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना व श्री आयुष नेपानी, अपर पोलीस अधीक्षक जालना मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत पोलीस निरीक्षक रवींद्र पेरगुलवार, पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम देशमुख, जिल्हा विशेष शाखा जालना, police head constable 599 Shankar Kharat, police head constable Bhausaheb Lahane, police Namdar 803 Pratapsingh Sundarde, Satyabhama Chavan तसेच पोलीस ठाणे पारधचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने, पोलीस उपनिरीक्षक नेमाणे व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक 1244 Subhash Jaybhaye, police head constable 1295 Ganesh Payghan यांनी सहभाग घेतला. Video reporter Mazhar Pathan, KTV news, Bhokardan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.